नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे अर्णव जेव्हा या ईश्वरीला राकेशचं सत्य सांगायला सुरुवात करत असतो तेवढ्यात आता राकेश तिथे येतो आणि राकेश दरवाजामध्ये येऊन उभा राहतो आणि ईश्वरीला ईश्वरी असा आवाज देतो. आता ईश्वरी लगेच या राकेशकडे बघते, अर्णवही जवळ उभा असतो. आता अर्णव राकेशकडे बघतो. अर्णवला प्रश्न पडतो की मी तर याला बांधून ठेवलं होतं, हा इथे आलाच कसा, असा प्रश्न अर्णवला पडलेला असतो. राकेश तर खूप रागाने अर्णवकडे बघत राहतो. त्यानंतर अर्णव त्याला बोलतो की अरे राकेश तू का? तर राकेश बोलतो की हो मीच राकेश नायक, असं हा राकेश अर्णवला जेव्हा बोलत असतो तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ह्या अर्णवच्या घरी वल्लरीची आई जी आहे ती अर्णवच्या घरी येते आणि ती वल्लरीला आवाज देते. तेव्हा मात्र वल्लरी बोलते की आई तू आली का? आता इकडे ही आई बोलते की हो आले मी, मला गणपती विसर्जनाला यायचं होतं परंतु खूप रस्त्यामध्ये ट्रॅफिक, परंतु गणेश उत्सव कसा पार पडला असे पण इकडे आई ही वल्लरीला विचारते. तर वल्लरी बोलते की हो अगदी तुम्ही शिकवल्याप्रमाणेच मी सर्व केलं, असंही वल्लरी आईला सांगत असते. त्यानंतर इकडे वल्लरी बोलते की ह्या वेळेस उकडीचे मोदक कुणी केले होते माहीत होते का? आपल्या लावण्याने केले होते असं पण ही वल्लरी आईला सांगत असते. आता हा राकेश इकडे अर्णव समोर येतो आणि अर्णवला बोलतो की मी ईश्वरीजींचा होणारा नवरा आहे असं राकेश या अर्णवला बोलत असतो आणि लगेच या ईश्वरीला बोलतो की यानेच आपल्या काकांचा ॲक्सिडेंट घडवला, याची इथे काय गरज आहे असं पण जेव्हा राकेश या अर्णवला बोलत असतो तर अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की तू किती जरी प्लॅन केले ना तरी तुझा खरा चेहरा एक ना एक दिवस समोर येईल. तेव्हा इकडे दोघांमध्ये चांगल्याच कुरबुरी वाढलेल्या असतात. तेव्हा ईश्वरीची आई ती बोलते की तुम्ही दोघे एकमेकांना ओळखता, आम्ही दोघे चांगलेच एकमेकांना ओळखतो असं अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यानंतर राकेश बोलतो की आमची भेट आजपर्यंत झालीच नव्हती आणि ही भेट तर आज समोरासमोर झाली. ही भेट होताना मला किती त्रास सहन करावा लागला हे पण अर्णव तुला चांगलंच माहीत आहे असं राकेश या अर्णवला बोलत असतो. आता ईश्वरी बघत असते, कारण आता राकेशला जसं अर्णवच्या माणसांनी खुर्चीला बांधलेलं असतं आणि त्याने आपली सुटका कशा प्रकारे केलेली असती हे सर्व आता राकेशला आठवतं आणि राकेश त्या गोष्टीचा विचार करत असतो. राकेशने आपली सुटका कशा प्रकारे केली आणि त्याने ते स्वतःचे हातपाय जे आहे ते कसे सोडले हे सुद्धा आता राकेशला आठवतं. त्यानंतर राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अर्णव राजे शिर्के तुझा प्लॅन फसला, ये तू आता माझ्या तावडीत, असं हा राकेश सुटलेला आपल्या मनाशी बोलत असतो. आणि आता राकेश जो आहे तो इकडे ह्या ईश्वरीला बोलतो की मी येथे वेळेवर आलो नाही, नशीब समज ईश्वरी तुझं, कारण मला काकांच्या तब्येतीची विचारपूस करायला इथे यायला हवंच होतं. आता मी इथे एकटं सोडणार नाहीये हे मी तुला दाखवून देणार आहे. मला ईश्वरीच्या बाबांची खूप काळजी आहे.
हा माणूस इथे आला हे जर काकांना समजलं तर काका किती चिडतील. तेव्हा मात्र इकडे अर्णव बोलतो की एक ना एक दिवस सत्य समोर येईल. ईश्वरी बोलते, मला कधीच कुणाचं काही ऐकायचं नाहीये. तर राकेश लगेच बोलतो की अहो हा माणूस खूप त्रास देतो लोकांना. तेव्हा मात्र राकेशला हा अर्णव बोलतो की मी तुमचाच त्रास संपवण्यासाठी आज इथे आलोय. तर राकेश बोलतो की मी इथे आहे हे विसरू नको अर्णव, तू मी काळजी घेणार आहे काकांची, असं पण हा राकेश बोलतो आणि लगेच काकांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. आता इकडे अर्णव हे सर्व बघत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे जेव्हा राकेशला हे ईश्वरीचे बाबा बघतात तेव्हा ते खूप टेन्शनमध्ये येतात, कारण त्यांनीच हा ॲक्सिडेंट जो काही घडवलेला असतो हे सर्व राकेशचं सत्य आज बाबांसमोर आलेलं असतं आणि बाबा अगदी राकेशकडे बघायलाही तयार नसतात आणि अर्णवसुद्धा हे सर्व बघत असतो. आता इकडे राकेश पण खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण राकेश आता जेव्हा या बाबांकडे बघत असतो तेव्हा बाबा राकेशकडे बघून घाबरत असतात हे ईश्वरीच्या लक्षात येतं. अर्णवसुद्धा हे सर्व बघत असतो. अर्णव जो आहे तो आपल्या बाबांना बोलतो की बाबा तुम्हाला मला काही सांगायचं आहे का? तेव्हा आता इकडे ईश्वरीचे बाबा थोडंसं खुणावत असतात. तर राकेश लगेच बोलतो की काका तुम्हाला काही सांगायचं का? आता तर राकेश असं बोलताच इकडे ईश्वरीचे बाबा त्या राकेशकडे खूप रागाने बघत असतात, त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. तर राकेश बोलतो की मला सांगा काका तुम्हाला काय सांगायचं आहे ते. आता ईश्वरी जी आहे ती आपल्या बाबांकडे बघत असते, अर्णवही बघत असतो. तेव्हा आता ह्या बाबांना काहीतरी बोलायचंय असं अर्णवला समजून गेलेलं असतं आहे. राकेश लगेच बोलतो की ह्या माणसामुळे त्रास होतोय बाबांना, त्यांना काढून दे इथून. आता ईश्वरी अर्णवला बोलते की प्लीज अर्णव सर जा तुम्ही इथून, माझ्या बाबांना खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र इकडे अर्णव हा बाहेर येतो. तर इकडे ईश्वरी आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्हाला काही सांगायचं का मला? परंतु बाबा काहीच बोलायला तयार नसतात, ते खूप रागानेच राकेशकडे बघत राहतात. आता अर्णव खिडकीमधून सर्व काही बघत असतो आणि राकेशही खिडकीमधून बघत असतो. राकेशचं लक्ष जे आहे ते खिडकीकडे गेलेलं असतं. तेव्हा अर्णव जो आहे तो खिडकीमधून बघत असताना राकेशच्या लक्षात येतं. तेव्हा राकेश आता खूपच खुश झालेला असतो, त्याला वाटतं की मी जिंकलो आहे म्हणून. आता ईश्वरीचे बाबा इकडे डोळे झाकून घेतात, अर्णव बाहेर असतो आणि इकडे राकेश हा बाबांकडेच बघत राहतो. अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मी इंदोरचे बाबा जे आहेत ना ते मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु राकेशने मला तिथून काढून दिलं असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. नक्कीच त्यांना काहीतरी बोलायचं होतं, परंतु काही समजलंच नाही असं पण अर्णव बोलत असतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की त्या राजेशला मी एक मिनिटासाठी एक्सपोज करू शकतो असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो.
आता मिस इंदोरच्या बाबांसाठी मला शांत राहावं लागतंय असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. समोर येतो आणि गणपती बाप्पासमोर उभा राहतो. तर ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे खूप रागाने बघत असते आणि अर्णव जो आहे तो इकडे गणपती बाप्पासमोर उभा राहतो. तर ईश्वरी जी आहे ती आता इकडे अर्णवकडे येते आणि अर्णवला बोलते की शेवटी राकेशजींना माझ्या बाबांची किती काळजी आहे ती, आणि तुम्ही अहो त्या माणसाबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात राकेशविषयी काहीच बोलायचं नाही आहे, तुम्ही काहीच भरवायचं नाही आहे. तेव्हा आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर तू एक मिनिट माझं ऐक. तर इकडे ईश्वरी बोलते की तो राकेश आहे ना तो माझा होणारा नवरा आहे, त्यामुळे तुम्ही मला काहीच त्याच्याबद्दल सांगायचं नाही असं ईश्वरी अर्णवला बोलते आणि तिथून निघून जाते. तो आहे राकेश इकडे आता या ईश्वरीच्या बाबांच्या रूममध्ये येतो आणि सासरे बुवा सासरे बुवा असं म्हणत असतो, परंतु ईश्वरीचे बाबा काही डोळे उघडायला तयार नसतात. आता राकेश खूपच खुश होतो. राकेश जो आहे तो इकडे लगेच या ईश्वरीच्या बाबांना धक्का मारून उठवतो आणि बोलतो की सासरे बुवा बघा मी किती वेळेवर आलो आणि काय अवस्था झाली हो सासरे बुवा तुमची, बघवत नाही हो खरंच मला ही अवस्था. अहो एरवी तुम्ही एवढ्या उत्साहात होता आणि काय होऊन बसलो हे सर्व, असं राकेश या ईश्वरीच्या बाबांना बोलत असतो. आता राकेशला बघून ईश्वरीचे बाबा खूपच चिडतात. तर इकडे राकेश बोलतो की कशाला चिडताय, अहो एवढी हालचाल करू नका, कशाला एवढं चिडू नका, हार्ट अटॅक येईल बरं का जातांवर तुम्ही, असं पण हा राकेश या ईश्वरीच्या बाबांना बोलतो. राकेश जो आहे तो ईश्वरीच्या बाबांना बोलतो की तुम्ही फक्त असं पडून राहा, मी सर्व सांभाळेल, तुम्हालाही टेन्शन नाही आणि मलाही टेन्शन नाही, मी तुमच्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो सासरे बुवा, तुम्ही देवाघरी गेल्यावर अगदी तुमची जी काही प्रॉपर्टी आहे ना ती अगदी व्यवस्थित सांभाळील, वचन देतो मी तुम्हाला, असं पण राकेश जो आहे तो या ईश्वरीच्या बाबांना बोलतो. दुसरीकडे अंजली जी आहे, अंजली इकडे त्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते. अर्णव तिथे येतो. मामा विचारतात की काय झालं अर्णव, तर अर्णव लगेच बोलतो की तो राकेश सुटला मामा इथे आणि इथे आलाय तो लास्ट मुमेंटला, असं पण अर्णव मामांना बोलतो. तर मामा बोलतात की असा कसा सुटला. तेव्हा आता तिथे हा राकेश येतो आणि लगेच या मामांना बोलतो की हो आलो ना मी इथे आलो. आता इकडे राकेशकडे अर्णव आणि मामा दोघेही बघतात. लगेच इकडे आता हा राकेश जो आहे तो या अर्णवला बोलतो की अगदी वेळेत आलो माझ्या अंजलीसाठी. आणि लगेच इकडे अंजलीकडे येतो आणि बोलतो की माझी अंजली कशी आहे आणि काय झालं तिला ॲडमिट केलं, धावत पळत तिथे पोहोचलो आणि काय झालं माझ्या अंजलीला. लगेच तिच्या जवळ जातो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरू लागतो. हा नाटका राकेश, इतका हा नाटका राकेश आहे हे आता अर्णवला समजलेलं असतं. अर्णव खूप रागाने त्याच्याकडे बघत राहतो. मामा जे असतात मामा बोलतात की तुझा हा खोटा अभिनय आहे ना, ती नाटकं बंद कर आता. तर हा राकेश आणखीनच नाटकं करत बोलत असतो.
त्यानंतर मामा बोलतात की अंजलीला काही झालेलं नाही आहे. तेव्हा मात्र राकेश बोलतो की आत्ता जरी काही झालेलं नसलं तरी पण इथून पुढे जर अंजली जर अशी झोपली ना ती कायमची झोपेल राहील, बघा काय करायचं मग, असं ह्या राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. आता अर्णव तर खूपच चिडतो. त्यानंतर राकेश अर्णव आणि मामांना बोलतो की तुमचं हे जे काही चालू आहे ना ते थांबवून घ्या, काय होतं बघा, काहीच होत नाहीये, त्यामुळे कशाला मला त्रास देताय तुम्ही, असं राकेश या अर्णवला बोलतो. त्यानंतर राकेश बोलतो की मलाही जगू दे आणि तुझ्या बहिणीलाही जगू दे अर्णव, असं पण इकडे अर्णवला हा राकेश बोलतो. दुसरीकडे ईश्वरीचे बाबा जे आहेत ते आता घरी आलेले असतात. तर ईश्वरी त्यांना विचारते की तुम्हाला काही बोलायचं का? तेव्हा मात्र इकडे ईश्वरीचे बाबा बोलतात की हो, म्हणजे ते खुणावून सांगत असतात. तर दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की इकडे ईश्वरी बोलते की बाबा मी तुमच्यासाठी कागद आणि पेन देते, त्यावर लिहून द्या. तर आता इकडे ईश्वरी लगेच पेन आणि कागद आणायला जाते. दुसरीकडे हा अर्णवला राकेश बोलतो की तू लावण्याशी लग्न कर, पुढील 8 दिवसातच मला ईश्वरीशी लग्न करायचंय. तेव्हा अर्णव त्याला बोलतो की मी हे होऊन देणार नाही, बघ तू काय होतं ते. आता इकडे असं जेव्हा हा अर्णव राकेशला बोलतो तेव्हा राकेशच्या पायाखालची जमीन सरकते, त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.